जिवंत जाळा. पहिला जिवंत जाळा देवेंद्र फडणवीसला आणि भाजपचे सगळे आमदार द्यायला तुम्ही मतदान केलेले पहिले त्याला जाळा जिवंत जाळा. पहिला जिवंत जाळा देवेंद्र फडणवीसला आणि भाजपचे सगळे आमदार द्यायला तुम्ही मतदान केलेले पहिले त्याला जाळा.
तर म्हणजे हे ऐकलंय तुम्ही, आंदोलक दीपक बोराडे हे अतिशय आक्रमक झालेले आहेत. भाजपच्या त्या प्रत्येक नेत्याला जिवंत हे असंविधानिक शब्द आहे.
जिवंत जाळा. पहिला जिवंत जाळा देवेंद्र फडणवीसला आणि भाजपचे सगळे आमदार द्यायला तुम्ही मतदान केलेले पहिले त्याला जाळा. कारण याच्यापेक्षा दुसरी भाषा कोणती नाही आता. झालंय ना, झालंय ना आपल्या आजूबाजूला. श्रीलंकेत काय झालं, बांगलादेशात काय झालं, नेपाळमध्ये काय झालं. अरे धनगर तसे येणेच आहेत. इथं बसलेल्यापैकी किती लोक आता नोकरी लागणार आहेत, किती लोक शाळेत आहेत. जे लोक लेकरं शिकू राहिले ज्याला नोकरी लागणार आहे त्यांना घरात बसायचं. मी चोवीस तारखेला भाषण करणार तो साहेब आहे. मी आजच भाषण करतो कारण चोवीस तारखेला माझा एवढा आवाज राहील का नाही मला माहित नाही. आता मी आजच तुम्हाला सांगून देतो महाराष्ट्राला, पोलीस खात्यात काम केलं म्हणून नॉलेज आहे. ज्यांचे लेकरं शाळेत आहेत ते लेकरं शिकत असलेले लेकरं तात्या या लेकराला घरी ठेवायचं आणि ज्याला काहीच काम नाही असे मारणार आहे ना का कोणी अमर आहे इथं काय होईल? एक तर पोलीस गोळ्या घालतील, ज्याला जसाल फाशी होईल. अरे होऊ द्या एकदा क्रांती होऊ द्या. अरे एक मल्हार आया म्हणलं की तिकडे उत्तर अंधोधार गावाचे गाव खाली व्हायचे.
दीपक बोराडे जे धनगर समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भाने जालना या ठिकाणी आंदोलन करत आहेत आणि या आंदोलनामध्ये त्यांनी आता अतिशय आक्रमक असा पवित्रा घेतलेला आहे. भाजपच्या नेत्यांवरती त्यांचा विशेष असा रोष आहे. त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस यांच्यावरती मोठ्या प्रमाणात ते रोष व्यक्त करताना दिसतात. धनगर असेही येडेत, होऊन होऊन काय होईल, फाशी होईल, केसेस होतील, जीव जाईल, होऊन जाऊ द्या, एकदाची क्रांती होऊन जाऊ द्या, पण चोवीस तारखेनंतर जर सरकार आम्हाला गांभीर्याने घेणार नसेल तर जाळून टाका अशी भाषा यावेळेस आंदोलक दीपक बोराडे यांनी हजारोंच्या संख्येने जमलेल्या जमावाच्या समोर ही भाषा वापरलेली आहे. मंडळी, Marathi Express यांच्या वतीने, आमच्या वतीने आम्ही समाज बांधवांना एकच विनंती करणार आहोत की आपण कुठल्याही पद्धतीचं असं कृत्य करू नये ज्यामुळे सामाजिक हानी होईल, जाळपोळीसारख्या दंगलीसारख्या घटना घडतील. कृपा करून आपण शांततेने, संयमाने आणि शांतीचा लढा लढावा. भाषणं जरी आक्रमक होत असली, उपोषणकर्त्यांची भाषणं ही आक्रमक होतात, कारण ती सरकारच्या प्रती असलेली चीड या माध्यमातनं बाहेर येते. परंतु आपण शांततेमध्ये शांतीचे दूत होऊन या गोष्टींकडे बघितलं पाहिजे. कुठल्याही पद्धतीची जाळपोळ होऊ नये, जातीय हिंसा होऊ नये, दंगली होऊ नये याची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. एक नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे. आंदोलनकर्त्यांनी अशा आशयाची वक्तव्य वापरली असली तरी देखील आंदोलनाच्या दरम्यान उपोषणामुळे आपल्या आंदोलनकर्त्यांची कदाचित मानसिकता बदल बदलू शकते आणि त्यामुळे अशा आशयाची वक्तव्य येऊ शकतात, परंतु ती मागे ठेवून आपण शांततेने हा लढा लढला पाहिजे. हीच Marathi Express यांच्या वतीने सर्व समाज बांधवांना नम्रतेची विनंती. धन्यवाद.